महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 27. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 मधील कलम 27 हे झाडांचे व्यवस्थापन आणि विल्हेवाट लावण्यासंबंधी आहे, जी कलम 26 नुसार शासनाकडे निहित आहेत. कलम 27 मध्ये काय आहे? हे कलम प्रामुख्याने असे सांगते की कलम 26 नुसार ज्या झाडांची आणि वन उत्पादनांची मालकी शासनाकडे आहे, त्यांच्या संदर्भात शासनाला खालील अधिकार आहेत. व्यवस्थापन, मॅनेजमेंट. शासन अशा झाडांचे आणि वन उत्पादनांचे व्यवस्थापन करू शकते. यात त्यांची निगा राखणे, वाढ करणे इत्यादी गोष्टींचा समावेश होतो. तोडणे, फेलिंग. शासन अशी झाडे तोडण्याचे किंवा तोडण्याची परवानगी देण्याचे अधिकार ठेवते. विकणे, डिस्पोजल बाय सेल. शासन ही झाडे किंवा त्यापासून मिळणारी उत्पादने, उदा. लाकूड विकू शकते. इतर विल्हेवाट, अदर डिस्पोजल. विकण्याव्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रकारे त्यांची विल्हेवाट लावण्याचे अधिकारही शासनाकडे आहेत.